नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दुधी भोपळ्यामध्ये हरभरा डाळ टाकून खूप टेस्टी अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी खूप साधी आणि सिंपल आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या रेसिपीसाठी मी इथे एक भोपळा घेतलेला आहे. भोपळा मोठा आहे त्यामुळे मी इथे अर्धाच वापर करणार आहे. आता याची मागची आणि पुढची साईड आपण कापून घेतलेली आहे आणि पिलरनी आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे मी साल काढून घेतलेली आहे. आता हा आपल्याला कापून घ्यायचा आहे. छोटे छोटे पीसेसमध्ये मी हा कट करून घेणार आहे. फ्रेंड्स, भोपळा खाणं हे हृदयासाठी खूपच चांगलं असतं. ज्यांना बी पीची समस्या आहे त्यांचे प्रॉब्लेम पण दूर होतात भोपळ्याचा ज्यूस पिल्याने. तेव्हा हा भोपळा आवर्जून खाल्ला पाहिजे. इथे मी सर्व भोपळा कापून घेतलेला आहे. आता हा एका बाउलमध्ये आपण सर्व भोपळा टाकून घेऊया. आता आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत, म्हणजे पुढची तयारी करेपर्यंत हा भोपळा काळा पडणार नाही. आता इथे मी हरभरा डाळ अर्धी वाटी दोन तास भिजवून घेतलेली आहे. डाळ आपल्याला जितकी जास्त वेळ भिजवता येईल तितकी जास्त वेळ भिजवायची, म्हणजे पटकन शिजते. जर तुम्हाला घाई असेल तर गरम पाण्यामध्ये तुम्ही एक तास भिजवून घेऊ शकता. गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. कढाई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक चमचा मोहरी मी टाकलेली आहे. त्याचसोबत एक चमचा आपल्याला यामध्ये जिरे टाकायचे आहे. आता यामध्ये थोडे अख्खे मसाले टाकूया. त्यामध्ये मी दोन तेजपान, एक दगडी फूल आणि एक दालचिनीचा तुकडा आणि त्याचसोबत दोन हिरवी विलायची टाकलेली आहे, छोटी विलायची. या मसाल्यामुळे खूप छान फ्लेवर येतो या भाजीला. त्याचसोबत दोन लाल मिरच्या मी असे तुकडे करून घेतलेल्या आहेत, त्या पण आपल्याला यामध्ये टाकायच्या आहे. आणि दोन हिरव्या मिरच्या त्यासुद्धा आपण यामध्ये टाकलेल्या आहे. हे मसाले मस्त फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये एक मोठा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे, तो कांदा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि कांदा चांगला दोन मिनटं आपल्याला सॉफ्ट असा फ्राय करून घ्यायचा आहे.
कांदा मस्त इथं फ्राय झालेला आहे. आता यामध्ये मी अद्रक लसूण खलबत्त्यामध्ये असं ठेचून घेतलेलं आहे, ते पण आपल्याला यामध्ये अर्धा मिनिट मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पेस्ट करून घ्या अद्रक लसूणची. आता यामध्ये मी एक बारीक कापलेला टोमॅटो तो पण टाकणार आहे आणि टोमॅटो पण मस्त यामध्ये आपण फ्राय करून घेऊया. टोमॅटो पण आपला मस्त परतलेला आहे. आता याच्यामध्ये काही पावडर मसाले टाकू आपण. तर इथे मी एक चमचा मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा हळद पावडर टाकली आणि एक चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा आपण यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे. आता हे मसाले पण यामध्ये चांगले आपण मिक्स करून घेऊया. मसाले मस्त फ्राय करून झाल्यावरती आपल्याला यामध्ये एक चमचा कस्तुरी मेथी टाकायची आहे, ती पण यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला यामध्ये आपण जी हरभरा डाळ भिजत ठेवलेली आहे तिचं पाणी मी काढून घेतलेलं आहे. ही डाळ आपल्याला यामध्ये सर्व टाकून घ्यायची आहे आणि ही डाळ पण आपल्याला या मसाल्यांमध्ये चांगली परतवून घ्यायची आहे. इथे डाळ चांगली परतवून झालेली आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटं ही डाळ आपल्याला वाफेवरती शिजून घ्यायची आहे लो फ्लेमवरती. पाच मिनटं झालेली आहे. आता आपण झाकण काढूया. तर हे बघा, वाफेवरती आपली ही डाळ मस्त साठ सत्तर टक्के चांगली शिजलेली आहे. आता ही पुन्हा आपण चांगली हलवून घेऊया. आता यामध्ये आपण कट केलेला भोपळा टाकणार आहोत. भोपळ्याचं पण मी पाणी काढून टाकलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा. फ्रेंड्स, रेसिपी खूप साधी आणि सिंपल आहे आणि अगदी कमी वेळेत आणि घरच्या साहित्यामध्ये ही टेस्टी रेसिपी आपल्याला बनवता येते. एक मिनिटभर ही चांगली आपल्याला परतवून घ्यायची आहे भोपळा आणि डाळ. फ्रेंड्स, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही कमेंट्स खूप छान छान करता पण व्हिडिओला लाईक करत नाही, तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करत जा रेसिपी आवडली तर. भोपळा आपला मस्त परतवून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये एक ग्लास इतकं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं. पुन्हा एकदा आपण चांगलं मिक्स करून घेऊ. भोपळ्यामध्ये जास्त पाणी जर टाकलं तर इतकी टेस्टी ही भाजी लागत नाही, घट्टसरच ही भाजी छान लागते आणि भोपळ्यामध्ये पण पाणी भरपूर असतं, त्यामुळे पाणी हे आपल्याला कमीच टाकायचं आहे. आता याला आपल्याला उकळ येऊ द्यायची आहे.
शेवटी आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बारीक कापलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि हे पण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला मस्त उकळी आलेली आहे. पुन्हा एकदा आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवरती दहा मिनटं भोपळा आणि डाळ शिजू द्यायची आहे. दहा मिनटं झाल्यावरती आपण झाकण काढूया. तर हे बघा, भाजी आपली इथे मस्त शिजलेली आहे. आता ही पुन्हा सर्व चांगलं आपण मिक्स करून घेऊया. पाणी पण आपलं हे आटलेलं आहे. मस्त घट्टसर अशी ही भाजी झालेली आहे. डाळ पण यामधली मस्त शिजलेली आहे. तर फ्रेंड्स, आपली ही दुधी भोपळ्याची भाजी इथे मस्त तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही बनवले तर घरातले सर्वच आवडीने खातील. आजची ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी आवडली तर शेअर पण करा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.